सांगलीतील पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज यांच्या अधिष्ठातापदी डॉ. प्रकाश गुरव यांची राज्य शासनातर्फे नियुक्ती करण्यात आली आहे. या निमित्ताने सांगली येथील शासकीय रुग्णालयात उपअधिष्ठाता डॉ. श्रीकांत अहंकारी यांच्या हस्ते डॉ. गुरव यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास निवासी वैद्यकीय अधिकारी डॉ. स्मिता गवळी, वैद्यकीय अधिकारी डॉ. प्रभाकर पाटील, प्रशासकीय अधिकारी डॉ. आशिष भोरे, डॉ. गणेश फडणवीस, सुरेंद्र मसराज, डॉ. राजेश शिर्के, वरिष्ठ लिपिक प्रदीप काटकर, राजेंद्र बन्ने, श्रीमती नीता कुंभार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉ. प्रकाश गुरव म्हणाले की, अधिष्ठाता म्हणून मिळालेली जबाबदारी ही सन्मानासोबत मोठे कर्तव्य आहे.